महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून बऱ्याच घोषणा ज्या आहेत त्या करण्यात आल्या. त्याच्यातीलच अ, जी प्रामुख्याने शहर आहेत मुंबईसारखी, यामध्ये पागडी सिस्टीमच्या बाबतीत अ, निर्णय जे आहेत ते घेण्यात आलेले आहेत.
अ, आज ज्या घोषणा झालेल्या आहेत त्या खरोखर किती अभ्यासपूर्वक होत्या हा विषय आपण जरा अभ्यास करा स्वतः, कारण मुळात पागडीचा विषय हा मंत्री महोदयांना कळलाच नाही, जसे इतर विषय कळत नाहीत. त्यांनी जी घोषणा केली की एकोणीस हजार बिल्डिंग आहेत, खरं तर साडे चौदा हजार बिल्डिंग आहेत. दुसरं म्हणजे त्यांनी जे घोषणेप्रमाणे आणि जे काही आपण हाऊसमध्ये पाहिलं असेल, त्यांनी सांगितलं की आम्ही म्हणजे ते सरकार जी आत्ता साईज ज्या टेनंटची आहे तेवढीच साईज आम्ही त्यांना देऊ, म्हणजे दहा बाय दहाची खोली असेल तर तेवढंच त्यांना मिळेल. आणि दुसऱ्या बाजूला लँडलॉर्डला अधिकचा एफ एस आय, अधिकचा टी डी आर, म्हणजे बिल्डर धार्जिनी त्यांनी घोषणाही केलेली आहे. माझं मत स्पष्ट जे आत्ता मी हाऊसमध्ये मांडलं, पागडीबद्दल मी विषय मांडलेला आहे. दोन गोष्टी ह्या अपेक्षित आहे सरकारकडून आणि विषय खूप सोपा आहे. कॉम्पिटंट अथॉरिटी कोण आहे, बी एम सी आहे की म्हाडा आहे, हा विषय एवढा चढलेला आहे आणि कोर्टात ह्याच्यावरूनच वाद चालू आहे. मला वाटतं राज्य सरकारनी पहिली तर गोष्ट कॉम्पिटंट अथॉरिटी कोण आहे हे सांगावं. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी एक ट्रिगर पॉईंट नेमावा की एकोणीसशे साठच्या आधीच्या ज्या काही इमारती असतील त्याच्यात पहिले सहा महिने जागा मालकाला जर त्याला विकास करता नाही आला तर पुढचे सहा महिने टेनंट्सना त्या टेनंटनी त्यांचा विकासक शोधावा. आत्ता हे सगळं आम्ही जो कायदा त्यावेळी seventy nine A seventy nine B वगैरे आणलेला त्याप्रमाणे जे टेनंट्स आहेत आणि जे जागा मालक आहेत ते समन्वयाने ठरवत होते की तुम्हाला पाचशे स्क्वेअर फूट, पाचशे साठ पाहिजे, सहाशे पाहिजे, जे काही इमारत कशी असेल काय असेल. पण हे जे सरकार आहे ते एवढ्यासाठीच काम करतंय की तिकडचे जे जागा मालकांकडून बिल्डरांनी टी डी आर वगैरे ते म्हणजे घेण्यासाठी जे जागा घेतली आहे त्यांना मदत व्हावी. दुसरी गोष्ट आणि दुसरी मागणी मी जी केली आहे ती म्हणजे एस आर एमध्ये रेरासारखा कायदा लागू व्हावा. अ, तीनशे पाच वरनं एस आर एमध्ये पाचशे स्क्वेअर फुटापर्यंत ही घरं एस आर ए धारकांना मिळावी. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ग्राउंड प्लस वन जिथे जिथे एस आर ए झालेला आहे तिथे त्या लोकांना सगळ्यांना देखील रेग्युलरायझेशन मिळालं पाहिजे.
महापालिकांच्या निवडणुकांवर अशा प्रकारचे घाईघाई निर्णय घेत असं असं.
घाईघाईने तर प्रत्येक दिवशी घेत असतात निर्णय, नंतर वाचतात.
आज अ, एकनाथ शिंदेंनी पत्रकार परिषदेत स्वतः उत्तर दिले की जिनके घर शीशे के होते वो पत्थर नहीं फेंका करते.
मला वाटतं जे स्वतः पलटात अमावस्या पौर्णिमेला त्यांनी बोलायला नाही पाहिजे. आणि त्यांचा पूर्ण राजकीय प्रवास आणि जे काही तिकीट बिकीट त्यांना मिळालेलं आहे, ज्यांना पहिल्यांदा मंत्रिपद दिसलं, म-, अ, हे दिसलं, थोडी तरी लाज बाळगून टीका केली पाहिजे. माणसाने किती उडी मारावी ह्याच्यावर मी बोलणार नाही, पण आता तुम्ही बघा हेच विषारी साप ॲनाकोंडाला चावायला निघाले.
आदित्यजी, आज हिवाळी अधिवेशनाचा चौथा दिवस असून उद्धव ठाकरे.